प्रभाग क्रमांक सतरामध्ये विकासाची परंपरा कायम. युवक नेते लोकेश अप्पा यादवांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचे ढोल वाजू लागले असून प्रभाग क्रमांक सतरामध्ये राजकीय तापमान चांगलेच वाढलं आहे. गेली दोन दशके विकास कामांच्या जोरावर मतदारांचा निर्विवाद विश्वास संपादन करणारे मा माजी नगरसेवक नागेश भाऊ यादव आणि त्यांचे कुटुंबीय पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. यंदा मतदारांच्या आग्रहाखातर युवक नेते लोकेश अप्पा यादव यांनी रिंगणात उतरवण्यात येत असल्यानं प्रभागात नव्या जोमाची हवा निर्माण झाली आहे. नागेश भाऊ यांच्या अनुभवाला आणि लोकेश यादव यांच्या उत्साहाला एकत्रित पाठबळ मिळाल्यास विकासाची गती अधिक वाढेल, असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. पंचवीस वर्षाची जनसेवा, नागेशभाऊ यादवांचा विश्वासार्ह वारसा. भालके गटाचे ज्येष्ठ आणि कणखर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे नागेशभाऊ यादव हे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या तालमीत तयार झालेले नेतृत्व. सलग पंचवीस वर्ष भालके गटाचे निष्ठावंत नगरसेवक म्हणून प्रभागातील नागरिकांच्या सेवेत असताना त्यांनी रस्ते बांधकाम, ड्रेनेज सुधारणा, पेव्हिंग ब्लॉक, वीज पुरवठा, कार्तिकी यात्रे अगोदर स्वच्छता उपक्रम, नागरिकांच्या कायदा सुव्यवस्थेशी संबंधित प्रश्नांचे निराकरण अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामं केली आहेत. अलीकडे चार महिन्यापूर्वी मंजूर झालेल्या आणि पूर्णत्वास आलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामांची त्यांनी पाहणी केली. या पाहणीला प्रभागातील नागरिक उपस्थित होते. तसेच नवनेतृत्व भावी नगरसेवक लोकेश अप्पा यादवांचे दमदार आगमन, युवक समाजाशी नाळ जुळलेला स्वभाव, तत्पर प्रतिसाद देण्याची वृत्ती आणि सामाजिक उपक्रमातील सक्रिय सहभाग या गुणांमुळे युवक नेते लोकेश अप्पा यादव हे नवनेतृत्व म्हणून झळकत आहे. नागेश भाऊ यांचे कार्य आणि स्वर्गीय भारत नानांच्या विचारांची परंपरा पुढे नेण्याचा त्यांचा प्रयत्न मतदारांमध्ये सकारात्मक चर्चा निर्माण करतोय. प्रभागात झालेल्या अलीकडील बैठकीत त्यांना मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता त्यांच्या उमेदवारीबाबत कार्यकर्त्यांमध्ये नव्या ऊर्जेची लहर दिसून येते. मातंग समाजाचा कणखर व खमक्या नगरसेवक नागेशभाऊ यादव परिवाराचा प्रभागात प्रभाव कायम. प्रभाग क्रमांक सोळा, सतरा, अठरामध्ये बडवेचर झोपडपट्टी, महापौरचाळ, संतपेठ परिसरामध्ये खमक्या नगरसेवक नागेशभाऊ यादव परिवारानं दीर्घकालीन कार्य असल्यानं त्यांच्या पाठीराख्यांची संख्या मोठी आहे. दलित आणि बहुजन समाजात नगरसेवक नागेशभाऊ यादव यांची मजबूत पकड आजही कायम आहे. तसेच आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीदिनी नगरसेवक नागेशभाऊ यादव, युवक नेते लोकेश अप्पा यादव आणि प्रसाद यादव यांनी केलेल्या अभिवादन कार्यक्रमातून समाजातील ऐक्याचा आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श सिद्ध झाला. विकासाची दिशा, जनतेचा विश्वास. जनतेचा विश्वास, समाजाची एकता आणि विकासाची दिशा हेच आमचं ध्येय आहे, असं मत युवक नेते लोकेश अप्पा यादव यांनी व्यक्त केले.
आगामी निवडणुकीत अनुभव आणि ऊर्जा या शक्तींचा संगम प्रभाग क्रमांक सतराच्या विकासाला नवी गती देईल असा नागरिकांमध्ये ठाम भावना आहे. तसेच या प्रभागातून विठ्ठल परिवाराच्या नेत्या प्रणिताताई भालके यांना मोठे मताधिक्य देऊन नगराध्यक्षपदासाठी विजय खेचून आणणार असल्याचं आश्वासन मातंग समाजाचे पंचवीस वर्षाचे निष्ठावंत व खमक्या नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी दिले आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मातंग समाजाचे नगरसेवक अ, नागेजी यादव. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण की प्रभाग क्रमांक सतरामध्ये महापौर चाळ येथे तर झोपडपट्टी येथे अ, रस्त्याचे काम सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण की एकीकडे नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, अ, उमेदवाराचे अर्ज भरणे चालू आहे. या प्रक्रियेत आचारसंहितेत काम करता येत नाही असा अ, असं ट्रोल त्यांच्यावर केलं जातं. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय आहे नेमकून अ, ह्याच्या मागचं कारण. सर, काय सांगू शकाल ज्या पद्धतीने हे काम चालू केले?
हे जे काम आहे ना, चार महिन्यापूर्वी अगोदर याची वर्क ऑर्डर झालेली होती. काय समाजकंटक होते इथं राहणारे समाजकंटकांनी काय केलं होतं, व्हायरस करून फोटो वगैरे पाठवून काम बंद पडावं असं त्यांची इच्छा होती. पण मी शिवसाहेब आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तीच वर्क ऑर्डर दाखवून ना ते काम चालू केलेलं आहे. ती वर्क ऑर्डर होती चार महिन्यापूर्वीची, त्याच्यामुळं हे काम चालू केलेलं आहे. आणि काय लोकांचं म्हणणं होतं की इलेक्शनच्या अगोदर हे काम कसं काय चालू झालं आहे, त्याच्यामुळं काय समाजकंटकांनी ही केलेलं होतं ते परत त्यांना ती वर्क ऑर्डर दाखवल्यानंतर साहेबांनी त्यांना मग लक्षात आलं की हे काम चार महिन्यापूर्वीचं काम वर्क ऑर्डर आहे. त्याच्यामुळं आम्ही आज आज एका रात्रीत एवढा निम्मा रस्ता करून आता काम केलेलं आहे. पूर्णपणे ह्या रस्त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. बडवेचर झोपडपट्टीमध्ये विनोद आगवणे घर ते संतोष सुभाष पवारच्या घरापर्यंत ते पूर्ण दलित वस्तीतलं कामाचं मंजुरी केलेलं आहे. आणि दलित वस्तीचं काम मी स्वतः मंजूर करून सोलापूरात मंजूर करून आणून दिलेलं होतं. आणि त्याची वर्क ऑर्डर शिवसाहेबांनी काढल्यानंतर चार महिन्यापूर्वी त्याच्यानंतर आता हा काम चालू झालेला आहे.
विकासाला महत्त्व दिलं जातं प्रत्येक वेळी राजकारणामध्ये आणि कुठंतरी आता हे विकास काम सुरू असताना तुम्हाला अडथळा आणलं जर काम चालू जातं, याबाबत काय वाटतं?
हे काय लोक असे असतात की की आज पंचवीस वर्ष मी ह्या बडवेचर झोपडपट्टी आणि महापूर चाळीमध्ये नगरसेवक म्हणून काम करतो. माझ्या घरातला प्र प्रत्येक प्रतिनिधी माझ्या घरातला नगरसेवक येतो होतो. आत्तापर्यंत माझं पंचवीस वर्षाचं रेकॉर्ड आहे ह्या महापूर चाळीचं आणि बडवेचर झोपडपट्टीनं ह्या लोकांवर एवढं माझं माझ्यावर प्रेम आहे ह्या लोकांचं. आत्तापर्यंत पंचवीस वर्षात आपल्याला त्यांनी कधीच नाकारलेलं नाही आणि भरपूर मतानं आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी निवडून दिलेलं आहे. आणि याच्यापुढे त्या बडवेचर लोक बडवेचर झोपडपट्टीतल्या लोकांचं चांगल्या पद्धतीनं मला प्रतिसाद असल्यामुळं मी काम त्यांच्या त्यांच्या प्रेमापोटी सगळी कामं ही चांगल्या पद्धतीनं आता इथून करणार आहे आणि याच्या पुढे बी करणार आहे.
नाही, कुठंतरी तुम्ही राजकारणाला मुलाला उभं केल्यामुळं हा रोष वाटतोय असं?
रोष वाटायचं काय, जनता माझ्या पाठीमागं आहे, सगळी जनता मतदार बंधू भगिनी माझ्या मा पाठीमागं आहे, त्याच्यामुळे रोष वाटायचा काय विषय आहे? काय प फरक काय पडणार? माझा पोरगा मला उभा करायचा म्हणजे माझ्या मागं काम करणार कोण तर पाहिजे का नाही प्रतिनिधी? त्याच्यामुळे जनतेचं मत आहे, बडवेचर झोपडपट्टी असो किंवा महापूर चाळू असते, म्हणून मी माझ्या पोराला आता त्या ह्याच्यामध्ये रिंगणात उतरलेला आहे.
किती लाखाचं जवळपास कामकाज झालं?
हे आत्ता सध्याचं तर चाळीस लाखाचं काम चालू आहे.
चाळीस लाख असे एक दोन दोन कोटीचं काम आहे ते सगळी पूर्ण दलित वस्तीतली. ते आता हे झाल्यानंतर त्याच्या बाकीच्या कामाच्या वर्क ऑर्डर घेणार आहे आणि कमीत कमी दोन कोटीची कामं आता सध्या मंजूर करून नगरपालिकेत पडलेली आहेत माझी.
तुमची विजन आणि संकल्पना काय असणार आहे? आता तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं काय असणार आहे ध्येय धोरण?
ह्या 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 ध्येयधोरण माझं असं असं नाही. ह्या जनतेनं मला ह्या बडवेसर झोपडपट्टी आणि महापूर चाळीनं आत्तापर्यंत पंचवीस वर्ष मला नगरसेवक माझ्या मी माझ्या आई प पंचा पंच्याहत्तर वर्षाची असताना सुद्धा त्याच्या जनतेने निवडून दिलं होतं. त्याच्यामुळं ही जी कामं आहेत ते माझ्या आईच्या माध्यमातून ही कामं मंजूर केलेली आहेत ती आणि ती कामं मी आत्ता या जनतेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे. ह्याच्या पुढं सुद्धा माझा मुलगा चांगल्या पद्धतीने काम करणार, जनतेपर्यंत पोहोचणार, जनतेची अडीअडचणी बघ बघणार आणि आतापर्यंत जी माझा वारसा आहे, जी मी आता पंचवीस वर्ष काम केले त्याच वर्षाप्रमाणे त्या वारसा लागूनच पोरगं माझं काम करणार.
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे काय वाटतंय का?
प्रसादीचं आव्हान काय वाटायची गरज नाही मला. मी पहिल्यापासून असतानाच भालके गटाचा एक प्रेमळ कार्यकर्ता आहे आणि पहिल्यापासून मी भालके गटाचा प्रेमळ माणूस असल्यामुळं भगीरथ दादा असतील, प्रणिती ताई असतील, ही त्यांनाही सुद्धा माहीत आहे मी कशा पद्धतीनं काम करतोय, काय करतोय, जनता माझ्या पाठीमागं आहे का नाही, समाज माझ्या पाठीमागं आहे का, त्यांना सुद्धा माहीत आहे. आणि चांगल्या पद्धतीने मी त्यांच्या भारत नानाचा एकमेव निष्ठ भालके गटाचा एकमेव पंढरपुरात एकमेव निष्ठ कार्यकर्ता असणारा त्यांच्या घराण्याला माहीत आहे, ताईंना माहीत आहे, भगीरथ दादांना माहीत आहे. त्या पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाखाली मी सगळी कामं करतोय.
शेवट
आणि ह्याच्या पुढं सुद्धा भगीरथ दादाच्या नेतृत्वाखाली आणि प्रणितीताईच्या नेतृत्वाखाली आणि आमची काय आघाडी असतील नेते मंडळी त्यांच्या आघाडीखाली पोरगं सुद्धा ह्याच्या पुढं तसंच त्या पद्धतीने मी करतोय, त्या पद्धतीने माझा मुलगा सुद्धा करणार.
नागेश यादव यांना रोखण्यासाठी विरोधकांची एक फळी निर्माण होते, याबाबत तुमचं मत काय?
हो, मला आतापर्यंत सगळी विरोधकच असते, पण सगळ्याला विरोधकाला जाळून मी सगळ्याला पाडून सगळ्या गोष्टी चित चितपट करून मी आतापर्यंत पंचवीस वर्ष त्या
प्रणितीताई भालके या नगराध्यक्षाच्या दावेदार म्हणून आहेत सध्या समोर, मग तुम्हाला काय वाटतं यंदा तुमचा नगराध्यक्ष होईल आणि नगरपालिकेची सत्ता येईल?
शंभर टक्के प्रणितीताई भालके कशाही पद्धतीनं आणि चांगल्या भरघोस मताने ह्या सतरा नंबर वार्डात आणि सोळा नंबर वार्डातून आम्ही लीड देऊन त्यांना नगराधीश केल्याशिवाय राहणार नाही आणि चांगल्या मताने इथंच लीड दाखवणार आम्ही ह्या सोळामध्ये आणि सतरामध्ये. त्याच्यामुळे तिथं नानांनी जी पहिल्यापासून जे बडवेसर झोपडपट्टी असेल, महापूर चाळ असेल, जी नानांनी जी काय लोकांची कामं केलेली आहे आमच्यामार्फत, काय कोणाची अडचण आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं काय कुठं अडचण आहे, त्या पद्धतीने मी दादा असतील, भगीरथ दादा असतील, प्रणिती ताई असतील किंवा बाकीचे आमचे आघाडीचे नेते मंडळी असतील त्यांच्यामार्फत ही सगळी कामं करत होतो आपण. आणि याच्या पुढं सुद्धा आता प्रणितीताईला ह्या दोन वार्डातून आम्ही भरपूर मतानं लीड लीड देऊन त्यांना चांगल्या पद्धतीने विजय करून चांगल्या मताने लीड देऊन चांगल्या पद्धतीने ह्या वार्डातल्या सगळी जनता त्यांच्या पाठीशी आहे. आज बी आम्ही भगीरथ दादाच्या पाठीशी आहे, प्रणितीताईच्या पाठीमागं आहे आणि आपला समाज सगळा आमचा त्यांच्या पाठीमागं आहे. आणि इतर ह्या झोपडपट्टीतली सगळी जनता आहे ती प्रणितीताई आणि भालके कुटुंबाशिवाय जाणार आहे.
म्हणजे तुम्ही लीड देणार आणि त्यांना विजय करणार.
शंभर टक्के विजय करणार आणि सगळ्यात जास्त लीड आमच्याकडनं मिळणार.
त्याचप्रकारे आपल्यासोबत युवक नेते लोकेश आप्पा यादव आहेत. त्यांनी देखील नुकताच राजकारणात प्रवेश केलेला आहे. आता ज्या पद्धतीने नगरसेवक नागेश यादव यांनी विकासभूमी कामं आणि निष्ठा याबाबत उत्तर दिलं, त्या पद्धतीने त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, सर, काय सांगू शकाल, आता तुम्ही नुकतेच राजकारणात वडिलांचा वारसा घेऊन पुढे येत आहे, याबाबत काय वाटतं?
वडिलाचा वारसा घेऊन मी वडिलांनी जसं या प्रभागाची सेवा केली, निम्मे रात्र असो, दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही, जसं जनतेसाठी धावून गेले तसं मी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जनतेची सेवा शंभर टक्के करणार.
तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असताना सुद्धा नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी त्यांच्या प्रभागात विकासाची गंगा ही वाहिलेली आपल्याला दिसून येते. जवळपास चाळीस लाखाचा रोड रस्त्याचं काम त्यांनी केले आणि जवळपास दोन कोटीची कामं त्यांच्या प्रभागात होणार असल्याची माहिती त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तसेच येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी प्रणितीताई भालकेंना लीड देऊन विजय करणार असल्याचा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.